आज दिल्ली येथे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री धनधान्य योजना आणि कडधान्य आत्मनिर्भर योजनेचा शुभारंभ करण्यात आला. याचे थेट प्रक्षेपण कार्यक्रम पुणे येथे माननीय श्री दत्तात्रय भरणे, कृषी मंत्री, maharashtra राज्य यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला. प्रधानमंत्री धनधान्य योजनेअंतर्गत भारतातील 100 आकांक्षित कृषी जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. योजनेचा उद्देश कृषी उत्पादकता वाढवणे, शाश्वत शेती स्वीकारणे, सिंचन सुविधा तसेच शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देणे आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देणाऱ्या लघुपुस्तकांचे अनावरण करण्यात आले. या पुस्तकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीवर वारंवार विचारण्यात येणारे प्रश्न, नैसर्गिक शेतीतील निविष्ठा तसेच नैसर्गिक शेतीतील मूल तत्वे सोप्या भाषेत शिकायला मिळतील. या लघुपुस्तकांच्या माध्यमातून 2,14,000 शेतकऱ्यांपर्यंत नैसर्गिक शेती पोहोचवण्याचा मानस आहे. या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून नैसर्गिक शेती करणारे शेतकरी तसेच नैसर्गिक शेतीला गावागावांपर्यंत पोहोचवणाऱ्या कृषी सखी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. काही सखींना आपले विचार, अडचणी थेट माननीय कृषी मंत्र्यांपर्यंत मांडण्याची संधी मिळाली आणि त्यांनी सुद्धा तत्परतेने त्यावर मार्गदर्शन केले.
महिला भगिनींना एक असं आपण जे पारसबाग घेण्यासाठी सारखं एक भाजीपाला किट वगैरे काय जर देता आलं, करता आलं तर बघा जरा, हे खूप चांगलं आहे. तुम्ही हे म्हणजे आपल्याला लगेच तुम्ही ज्या काही सूचना मांडल्या त्याचा आपण निश्चित त्याचा अंतर्भाव करू आपण.
पुढे नैसर्गिक शेतीमध्ये विशिष्ट योगदान देणाऱ्या प्रगतिशील शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या ठिकाणी शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्या, बचत गट इत्यादींना आपली नैसर्गिक उत्पादने विकण्याची संधी देण्यात आली. मिलेट्स म्हणजेच भरडधान्य व त्यापासून तयार केलेले पदार्थ जसे पोहे, चिवडा, इडली, डोसा बॅटर, बिस्किट इत्यादी विक्रीकरिता उपलब्ध होते. रामकृष्ण हरी या नैसर्गिक शेती गटाचा गूळ व लाकडी घाणा तेल आकर्षण ठरला. सिद्धिविनायक बचत गटाचे विविध पौष्टिक लाडू, आवळा कँडी यांनी बरीच गर्दी खेचली. सावंतवाडीच्या महिला शेतकऱ्यांनी तर रेकॉर्डच केला. 150 पेक्षा जास्त नैसर्गिक बियाणे बीज बँक तयार केली.
गावरान पद्धतीचे आहेत सगळे पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय, झुडपी, तेलवान, मिलेट्स 150 पेक्षा जास्त प्रकार आहेत.
आपल्या बीज बँकेच्या माध्यमातून सौ सावंत नैसर्गिक व गावरान वाण यांचा महाराष्ट्रभर प्रसार करतात. मित्रांनो, शेती करताना प्रतिकूल निसर्ग, कमी बाजारभाव, वाढलेला खर्च, मजुरांची कमी उपलब्धता इत्यादी अडचणी आहेतच, परंतु आपल्याला या समस्यांना तोंड देऊन शेती पिकवायची आहे आणि हे करून दाखवणारे शेतकरी आपण आज या ठिकाणी बघितले. आपल्या शेतमालावर प्रक्रिया करून स्वतःच आपला माल ते विक्री करत आहेत व चांगला नफाही मिळवत आहेत. या शेतकऱ्यांनी उज्ज्वल भविष्याकडे एक पाऊल टाकले आहे. त्यांचा हा नैसर्गिक शेतीचा प्रवास महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे.